Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील समृद्धी मार्गावरील दुसरं बीड येथील टोल नाक्यावर टोल कर्मचारी आणि कार चालकामध्ये बाचाबाची होऊन हाणामारी झाली. तर यावेळी कार चालकाने पिस्टल काढून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप टोल कर्मचाऱ्यांनी केलाय. अशी तक्रार बीबी पोलीस ठाण्यात देण्यात आली असून त्या कार चालकाविरोधात गैरमंडळी जमा करून हाणामारी करण्याचा तसेच पिस्टल दाखवून धमकावण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
त्यावेळेस लेडीजच्या बूथमध्ये एक इसम घुसला होता. त्यावेळेस लेडीजने इंटरकॉम करून आम्हाला कंट्रोल रूमला सांगितलं. तर त्यावेळेस आमचे कंट्रोल रूमचे दानिश सर म्हणून IT head, त्यांच्यासोबत त्यांचा संवाद चालू होता. त्या खूप वेळ त्यांचा वाद चालल्यानंतर ते बूथमध्ये ज्यावेळेस ते लेडीजच्या बूथमध्ये घुसले त्यावेळेस मी त्यांना बोललो की बाबा तुम्ही लेडीजच्या बूथमध्ये कशाला घुसले, तुम्ही बाहेर व्हा. तर ते त्यांनी आम्हाला धमक्या दिल्या, कोण आहे तू, खाली ये, असं दोन चार वगैरे हे दिल्या, शिव्या दिल्या. त्याच्यानंतर ज्यावेळेस आम्ही खाली आलो आणि मी आमचे प्रभाकर सर म्हणून मॅनेजर, त्यांना ही गोष्ट कळवली आणि आम्ही दोघं खाली आल्यानंतर आम्हाला या टोल आणि ऑफिसच्या मधात अडवून त्यांनी डायरेक्ट मारहाण चालू केली. ते मारहाण केल्यानंतर ज्यावेळेस आम्ही तिकडं ऑफिसकडे दोघंही पळालो, त्याच्यानंतर त्यांनी इथं आपल्या या टोल बूथवरती येऊन त्यांचा बॅगमधून गन काढलं, गन घेऊन पुन्हा ते आमच्याकडे तिथं मारायला आले. तर त्यावेळेस आमचे मेन मॅनेजर जे राजू सर म्हणून ते मधात पडून त्यांनी थोडं मिटवलं आणि त्यांना पाठवून दिलं. त्याच्यानंतर एक 5-10 मिनिटांनीच पेट्रोल पंपवरून ते पेट्रोल पंपचे मालक होते कालचे जे आमच्यासोबत ते वाद करणार होते ना, तर असं आम्हाला माहिती पडली. तर त्यांनी तिथून एक तिकडून कार येताना दिसली आणि त्याच्यात 7-8 पोरं पुन्हा त्यांनी बोलवले आणि याच्यामुळे ते प्रकरण पुन्हा वाढत गेलं. बस त्याच्यानंतर त्यांनी आमच्या रवी सरला भरपूर मारहाण केलं आणि मलाही मारलं त्यांनी.
मग आता तक्रार दिली का पोलीस स्टेशनला?
हा, पोलीस स्टेशनला तक्रार दिली, आम्ही FIR केलं त्यांच्यावर, असंच आम्हाला मारहाण झाली म्हणून इथं. आणि लेडीजलाही खालीवर बोलले ते इथं बूथमध्ये जाऊन.
मेरा नाम रवि है और मैं दूसर बीड टोल प्लाजा पे प्लाजा मैनेजर के पद पे कार्यरत हूँ। यहाँ पे आज एक कस्टमर आए जो कि उल्टी रॉन्ग साइड से आ रहे थे, तो हमने उन्हें रोका और उनको बोला कि आप सीधे से आप जहाँ मुंबई एंट्री से आप नागपुर एग्जिट से आप एंट्री नहीं कर सकते, एग्जिट नहीं कर सकते, आपको मुंबई एग्जिट से एग्जिट करना होगा। इन बात पे वो गुस्सा गए, वो बोलने लगे कि हम बड़े मंत्री के, हम ये हैं, हम बड़े मंत्री के वो हैं। तो हम लोगों ने उनको रोका सर। उसके बाद वो बूथ में घुस गए। जहाँ लेडीज मंत्री का नाम मंत्री का नाम उन्होंने नहीं लिया, मतलब वो बोल रहे थे कि सर कि हाँ ये मैं इतना बड़ा आदमी हूँ, ये हूँ।
कौन से मंत्री का नाम लिया था ये?
तो मैंने उनको रोका कि सर आप कोई भी हो, आप इधर से नहीं उल्टा नहीं जा सकते, कुछ नियम होती है सड़क पे चलने की। फिर उनके बाद वो क्या करने लगे सर, मैं उनके पास जाने लगा कि वो बूथ में घुस गए थे लेडीज़ के पास, वहाँ लेडीज़ थी, बूथ में पैसे थे सर, तो वहाँ कुछ ऐसा कुछ हो ना जाए जिसकी पैसे चोरी होने का डर था हमें। हम वहाँ जा रहे थे तो उनके एक ड्राइवर थे या कोई उनका बॉडीगार्ड जो भी था, वो हमें सर मारने लगा और मुझे यहाँ चोट लगी है और सीने में चोट लगी है और हाथ का ये जो ये फ्रैक्चर हो गया सर।
बाद में क्या होगा फिर?
बाद में फिर वो लोग और गुंडे मंगाए, वहाँ से फ़ोन करके पेट्रोल पंप से और भी गुंडे मंगाए, तो हम लोगों ने उनका मतलब विरोध किया और फिर जाके पुलिस को हमने कॉल किया, फिर पुलिस वहाँ आई, फिर ये मामला को वहाँ से ठंडा किया गया और अभी हम लोग एफआईआर करने के लिए पुलिस स्टेशन आए थे।
गन किसने निकाला था?
गन निकाला था उनके जो उनके मालिक थे ना, जो गाड़ी के जो ड्राइवर ओनर थे, उन्होंने गन निकाला था, जिसका कि वीडियो फुटेज भी हमारे पास है।
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.